माझा आत्मविश्वास वाढवला. सर्व समाज माझ्या विरोधात असतानाही ते माझ्या बरोबर चालले. एका स्त्रीला पुढे नेणं ही फक्त तिची जबाबदारी नसते, तर त्या समाजातील सर्व माणसांची असते. त्यावेळी जखमा शरीरावर होत्या, आज त्या मनावर होत आहेत. आज स्त्री शाळेत दिसते, ऑफिसमध्ये दिसते, मंचावरही दिसते, परंतु प्रश्न हा आहे, ती ऐकली जाते का? ती निर्णय घेते का? तिच्या हो किंवा नाहीला खरंच किंमत आहे का? स्त्री मंचावर असणं ही फक्त सुरुवात आहे, पण ती समानता नाही ना. जेव्हा इंग्रज आपला देश सोडून जात होते, तेव्हा एक इंग्रज आला आणि भारतीयांना म्हणाला, तुमचा देश खूप सुंदर आहे, परंतु एक अशी गोष्ट आहे ती तुमच्या देशाला कधीच पुढे नेणार नाही. ती गोष्ट म्हणजे जातीभेद आणि असमानता. म्हणून माझे पती ज्योतिबा म्हणतात, विधीविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना विद्या गेले, विद्याविना शूद्र खचले. इतके सारे अनर्थ एका अविद्येने केले. म्हणून सांगते, माझं नाव फक्त जयंती पुरतं नको, माझा फोटो फक्त भिंतीवर पुरेसा नाही, तर माझा विचार घराघरात आणि मना मनात उतरायला हवा. माझ्या नावावर फक्त टाळ्या नको, तर माझ्या विचारांवर कृती हवी. मी एक पेटलेली ज्योत आहे जी अजूनही जिवंत आहे आणि ती उजळते की नाही हे तुमच्या वागण्यावर ठरतं. मी सावित्री ज्योतिराव फुले बोलते. माझा इतिहास फक्त ऐकून थांबवू नका, तो पुढे चालवाही, तो पुढे चालवाही. चालवणार ना? धन्यवाद.